नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत वडापाव. तर वडापाव कसा बनवायचा ही सर्वात सोपी पद्धत आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी Video शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर आपण आता वडापाव बनवायला सुरुवात करू. सर्वात आधी मी 3 आलू घेतलेले आहेत. तिन्ही आलूंना आपण आधी धुतलं नाही तरी चालेल. तिन्ही आलूंना आपण व्यवस्थितपणे वरचं सालपट काढून घ्यायचं आहे. तिन्ही आलूंचे सालपट काढून झालेले आहेत. आता या आलूला आपण बारीक बारीक आकारामध्ये कट करून घ्यायचं आहे, एकदम पतल्या पतल्या आकारामध्ये, जेणेकरून आलूला आपण जेव्हा उकळायला ठेवेल तेव्हा थोडं लवकर उकळेल. आपण असं कुकरमध्ये जर का आलूला उकळवलं तर थोडं वेळ लागेल, त्यासाठी मी ही पद्धत वापरली आहे. तर तुम्ही पण अशा पद्धतीने बारीक बारीक आकारामध्ये आलूला कट करून घ्या. आता या आलूंना आपण एका कढईमध्ये काढून घेऊ. आता या आलूला आपण व्यवस्थितपणे पाण्याने धुवून घेऊ, जेणेकरून यावरती असलेलं वाईट वाईट पाणी ते निघून जाईल.
थोडा मीठ घातलं भगवान आलं तर पाणी घालेन थाळीत काढ.
आलू एकदम फ्रेश होतील.
नावडे नाही थाळी. इथं भगवान आता हां उकड चार कोणी
आलू धुवून झालेले आहेत. आलूमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि वरून थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर थोडंसं हलवून मिक्स करून याला आपण उकळायला ठेवून द्यायचं आहे. एकदम हाय फ्लेमवरती आलूंना आपण उकळून घ्यायचं आहे.
350 भरायची वाटायचं.
आलू उकळेपर्यंत आपण त्यामध्ये लागणारी सामग्री तयार करून घेऊ. लसूण पेस्ट, हिरवी मिरची पेस्ट आणि टोमॅटो एवढंच टाकतं बरं का यामध्ये घालायला. आलू उकळलेले आहेत. आता या आलूला आपण एका परातीमध्ये काढून घेऊ. परातीमध्ये आलू काढलेले आहेत. आता या आलूला आपण करचीच्या सहाय्याने एकदम असा बारीक बारीक चुरा करून घेऊ. बघू शकता अशा प्रकारे. मिक्सरचा वापर नका करू. आता या आलूला आपण फोडणी देऊ. सर्वात आधी आपण कढई गरम करून घेऊ. त्यामध्ये एक माप तेल ॲड करू. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडीशी मोहरी ॲड करायची. मोहरी तडतड झाल्यानंतर जिरे ॲड करायचे.
आता मी जिरे ॲड केले. आता यामध्ये आपण टोमॅटो ॲड करायचे. टोमॅटोनंतर लसूण पेस्ट ॲड करायची. आता लसूण पेस्ट मी ॲड केली आहे. आता याला व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊ. तर यामध्ये हिरवी मिरची ॲड करू आणि थोडासा धन्या. या धन्याला मी थोडंसं वाटून घेतलं आहे. आता थोडासा मसाला, थोडीशी हळदी पावडर आणि थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करा. थोडं वेळ शिजू द्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपण जे आता आलूचं पेस्ट होतं ना, एकदम बारीक बारीक हे करून घेतलं होतं, ते यामध्ये ॲड करायचं आहे आणि व्यवस्थितपणे आलूला या हिरव्या मिरच्या लसूण पेस्टमध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता मी इथे मिक्स केली आहे, पूर्णपणे मिक्स पण झालेला आहे. आता याला थोडा वेळ शिजू द्या आणि नंतर एका परातीमध्ये काढून घ्या, जेणेकरून हे थंड लवकर होईल. आता मी एका परातीमध्ये काढून घेते आणि थंड व्हायला ठेवून देते. हे थंड होईपर्यंत आपण इकडे दुसरी तयारी करू. सर्वात आधी बेसन पीठ घ्यायचं आहे, थोडंसं 1 कप बेसन पीठ, त्यामध्ये थोडीशी हळदी पावडर ॲड करायची आहे, थोडंसं चटणी आणि थोडासा मसाला. हे ॲड केल्यानंतर याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आणि थोडं थोडं पाणी टाकायचे आणि एकदम घट्ट घट्ट असं बेसन पीठ तयार करून घ्यायचे आणि नंतर त्यामध्ये थोडीशी मीठ ॲड करायचे. आता आपण या आलू पेस्टचा थोडे छोटे छोटे उंडे तयार करून घेऊ. जसं वडापावमध्ये असते ना भज्जा, मोठा भज्जा, तसा या आलूचा आपण मोठा भज्जा तयार करून घेऊ.
भाऊ मारतो का?
आता या आलूच्या हुंड्याला आपण या बेसन पीठमध्ये टाकायचे आणि नंतर तेलामध्ये सोडायचे. बघू शकता अशा प्रकारे बेसन पीठमध्ये टाकून वरून पूर्ण बेसन पीठमध्ये लपेटून घ्यायचे. अशा प्रकारे सर्व आलू आपण बेसनमध्ये मिक्स करून तळून घ्यायचा आहे.
कधी तवा ताता कोणी लागी.
आता आपण पावला दोन भागामध्ये अशा प्रकारे कापून घ्यायचा आहे. नंतर तवा गरम करायचे, त्यावरती थोडंसं तेल टाकायचं आहे आणि तेल टाकल्यानंतर या गरम तव्यावरती आपल्याला पावला अशा प्रकारे शेकायचा आहे.
जरा जरा फेकून, हा फेर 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 एवढी. नाही नाही, फेरत देव ना वो पोरी पर.
हानू असं गोल फिरवून पावला शेकून घ्यायचा आहे, जेणेकरून पाव पण गरम होईल.
हा. पण वडापाव खाती कोणी खातो फक्त गरम गरम करायचं. नाही.
बस देखो.
हा. हे कधी करू जीवन. हम्म.
भाऊ वजी काठी कोणी बेटा?
आता या पावमध्ये आपण आलू भज्जा टाकायचे आणि अशा प्रकारे आपला वडापाव हा तयार झाला आहे. तिन्ही पण पावमध्ये आपण आलू भज्जा ठेवू आणि अशा प्रकारे वडापाव हा घरी तयार होत असतो. रेसिपी आवडल्यास please like, share and subscribe. कसा वाटला तुम्हाला आजचा पावचा Video? ही यूट्यूबवरची सर्वात सिंपल रेसिपी आहे आणि तुम्ही पण असं पाव नक्कीच बनवून घरी खाऊन पहा, खूपच टेस्टी लागतं. मार्केटमध्ये जेवढं टेस्टी पाव भेटतं तसं आपण घरी बनवू शकतो, फक्त कमीत कमी वेळामध्ये. आणि अशा प्रकारे तुम्ही पण पाव बनवा आणि प्लीज माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.